स्टार प्रवाह ही वाहिनी TRPच्या यादीत नेहमीच नंबर वन असते. मात्र आता दिवसेंदिवस स्टार प्रवाह या वाहिनीची TRP घसरत चालली आहे. या आठवड्यात स्टार प्रवाह वाहिनीच्या सर्वच मालिकेंच्या TRPमध्ये खूप मोठा उलटफेर पाहायला मिळाला आहे. यावेळी स्टार प्रवाहाच्या मालिकेंच्या TRP रिपोर्टमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत प्रत्येक मालिकेत 5 ते 6 पॉईंटने मोठी घसरण झाली आहे. तर घरोघरी मातीच्या चुली आणि कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेंच्या TRP रिपोर्टमध्ये 0.6ची मोठी घसरण पाहायला मिळाली आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेने नेहमीचं 3 नंबरचं स्थान गमावलं आहे, तर नव्या मालिकेने टॉप 3मध्ये एंट्री घेतली आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणती मालिका बनली आहे नंबर 1, तर कोणत्या मालिकेने टॉप 5मध्ये आपली जागा पक्की केली आहे. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया स्टार प्रवाह वाहिनीच्या टॉप 10 मालिकांचे या आठवड्याचे TRP report. Number 10वरती आहे अबोली ही मालिका. अबोली मालिकेचा हा शेवटचा TRP report आहे. या मालिकेने नुकताच निरोप घेतला आहे. अबोली या मालिकेने 2.5चा शेवटचा TRP report मिळवला आहे. मागील आठवड्यात देखील अबोली या मालिकेची सेमच रेटिंग होती. तर नंबर 9 वरती आहे साधी माणसं ही मालिका 2.6च्या रेटिंगसह. या मालिकेच्या TRPमध्ये 2 पॉईंटने घसरण पाहायला मिळाली आहे. तर नंबर 8 वरती आहे येड लागलं प्रेमाचं ही मालिका 3.5च्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत या मालिकेच्या TRPमध्ये तब्बल 3 पॉईंटने घसरण पाहायला मिळाली आहे. तर नंबर 7 वरती आहे लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका 3.6च्या रेटिंगसह. ही मालिका टॉप 5मध्ये असायची, मात्र आजकाल ही मालिका टॉप 5मधून बाहेर झाली आहे. मागील आठवड्याच्या तुलनेत या मालिकेच्या TRPमध्ये तब्बल 0.5ने घसरण पाहायला मिळाली आहे. तर नंबर 6 वरती आहे लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका 3.8च्या रेटिंगसह. या मालिकेच्या TRPमध्ये देखील तब्बल 0.4ने मोठी घसरण झाली आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका टॉप 5मधून बाहेर झाली आहे. आता पाहूया स्टार प्रवाह वाहिनीच्या टॉप 5 मालिका. नंबर 5 वरती आहे तू ही रे माझा मितवा ही मालिका. तू ही रे माझा मितवा या मालिकेने पुन्हा एकदा आपलं टॉप 5 मध्ये स्थान पक्क केलं आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेला मिळालेला आहे 3.9चा TRP. मात्र मालिकेच्या रेटिंगमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात तब्बल 0.4ने घसरण पाहायला मिळाले आहे. तू ही रे माझा मितवा ही मालिका सध्या 8 वाजता प्रदर्शित होत आहे, म्हणजेच 8 या प्राईम टाईमला प्रदर्शित होत आहे.
तर नंबर 4 वरती आहे कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका 3.9च्या रेटिंगसह. या मालिकेच्या TRPमध्ये तब्बल 0.6ने मोठी घसरण झाली आहे. मालिकेने आपलं टॉप 3मधलं स्थान गमावलं आहे. आता ही मालिका दररोज रात्री 11 वाजता प्रदर्शित होते. त्यामुळे पुढील आठवड्यात या मालिकेचा TRP किती आहे हे पाहणं रंजक ठरणार आहे. तर नंबर 3 वरती आहे नवी मालिका नशीबवान. या मालिकेने मिळवला आहे 4.0चा TRP. मात्र मालिकेच्या TRPमध्ये 0.4ने घसरण झाली आहे. तरी देखील या नव्या मालिकेने आपलं टॉप 3मध्ये स्थान पक्क केलं आहे. तर नंबर 2 वरती आहे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका 4.1च्या रेटिंगसह. या मालिकेच्या रेटिंगमध्ये तब्बल 0.6ने घसरण झाली आहे. मात्र मालिकेने आपलं दुसरं स्थान सोडलं नाहीये. तर नेहमीप्रमाणेच नंबर 1 मालिका बनली आहे ठरलं तर मग. ठरलं तर मग या मालिकेने मिळवला आहे 5.0चा TRP. मात्र मागील आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात ठरलं तर मग या मालिकेच्या TRPमध्ये तब्बल 0.3ने मोठी घसरण झाली आहे. ठरलं तर मग या मालिकेचा TRP देखील दिवसेंदिवस आता कमी होत चालला आहे. त्यामुळेच ठरलं तर मग या मालिकेचं नंबर 1चं स्थान पक्कं राहतं की घसरतं हे पाहणं रंजक ठरणार आहे. तर हा होता स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकेंचा या आठवड्याचा TRP report. या मालिकांपैकी तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. स्टार प्रवाह वाहिनीच्या TRPमध्ये दिवसेंदिवस होणारी ही घसरण अशीच सुरू राहणार की पुन्हा जोमाने स्टार प्रवाह वाहिनी महाराष्ट्राची नंबर 1 वाहिनी बनणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. स्टार प्रवाहावर नुकतीच सुरू झालेली नवी मालिका काजळमाया या मालिकेचा ओपनिंग TRP report किती असणार हे पुढच्या आठवड्यात पाहणं रंजक ठरणार आहे. झी मराठी वाहिनीच्या मालिकेंचा TRP report जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये झी मराठी TRP report अशी कमेंट करा. मनोरंजन विश्वातील अशाच छोट्या मोठ्या घडामोडी आणि TRP report जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.